New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील नदीच्या पातळीत झपाट्याने वाढ होत असून जुना पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे बुधवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास नदीपलीकडून हुपरी रेंदाळकडे जाणाऱ्या मार्गावर पुराचे पाणी आल्याने वाहतूक बंद करण्यात आली. त्यामुळे इचलकरंजीतून मानकापूर, हुपरी, रेंदाळ, कागलकडे जाण्याचा थेट संपर्क तुटला आहे. कागलकडे जाण्यासाठी कबनूर, पट्टणकोडोली मार्गे जावे लागणार. तसेच शिरदवाडमधून कर्नाटकातून बोरगाव मार्गे सुद्धा जाण्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी इशारा पातळीच्या दिशेकडे जात आहे. पाणी पातळी 63.3 फुटांवर होती. इचलकरंजीतील इशारा पातळी 68 फूट तर धोका पातळी 71 फूट आहे. धोका पातळीला फक्त 7 फूट पाणी कमी आहे. बुधवारी रेणुका मंदिरासमोर व गणपती मंदिरात 3 फूट पाणी आल्याने घाटावरील सर्व मंदिरे दर्शनासाठी बंद ठेवण्यात आली आहेत. तर नदी घाटावरील स्मशानभूमीत 3 फूट पाणी आले असून सर्व अंत्यविधी आता शहापूर येथील स्मशानभूमीत करावे लागत आहेत. नदीकाठी असणाऱ्या गणपती मंदिराकडे जाणारा मागील मार्ग पूर्णपणे पाण्याखाली गेल्यामुळे रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे.
गेले 2 ते 3 दिवस झालं धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे आणि हवामान खात्यानं रेड अलर्ट दिल्यामुळे पंचगंगा नदीची पातळी झपाट्यानं वाढलेली आहे. तरी आता आज पाण्याची पातळी बघितली तर 62.3 वर आहे. तरी आमचं जे इशारा पातळी आहे ते 68 वर आहे आणि धोका पातळी आहे ते 71 वर आहे. तरी नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि पंचगंगा घाटावर कोणताही प्रकार अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी यांत्रिक बोट व जवान व फायर फायटर व जवान या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने नागरिकांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवून किंवा या ठिकाणी पूर पाहण्यासाठी येऊन सेल्फी काढण्याचा प्रयत्न करू नका. आपला जीव लाख मोलाचा आहे, तरी आपण प्रशासनाला सहकार्य करा, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो.